काय महानगरपालिका आता किती वाजल्यात? अकरा चाळीस वाजले नाही. बघा या आज गाड्या लागलेल्या आहेत, कारण इथून हप्ते भेटतात. हे बघा मला यालाय, अरे त्यांना खायचं तर खाऊ. हे बघा, हे बघा याच कॉर्नरला किती गाड्या लागलेल्या आहेत, हे बघू शकताय. का ना अधिकारी
आम्हाला साहेबांनी सांगले हातगाड्यावर कारवाई करा.
मग करा ना, सगळ्या ठिकाणी कारवाई करा, सगळ्या ठिकाणी कारवाई करा.
संपला. मग येते येते केला आम्ही. तू तू नको सांगू आम्हाला सगळ्या. आम्हाला येईल तर आम्ही करू. सहा पकडल्या गाड्या, किती?
कोणा तुम्हाला फक्त साथ दिसतान का?
सहा गाड्या पकडल्या आता.
तुमचं खिस्सा भरताना फक्त तेवढंच दिसतान का?
हा दिसलं. हा जो जो पैसे येतो ना त्याला बोलायचा.
हा मग जो पैसे तुम्हाला दाबा, तुम्ही पैसे नाही घेत ना, मग माझ्या जमनी कारवाई करा.
हा हा संपला विषय.
आता पुढं हातगाड्या लागलेल्या आहेत, माझ्या जमनी पुढं अजून लागलेल्या आहेत गाड्या पुढं.
मग केली ना, सहा गाड्या पकडल्या आम्ही आता. तू तू का सांगतस? तू आम्हाला का सांगतस? साहेब बोलतील ना आम्हाला.
हे बघा तुम्ही बघू शकताय, हे कर्मचारी फक्त मोजक्यात हातगाड्या उचलाच्या आणि बाकीच्या ठिकाणून यांना हप्ता भेटतात, त्याच्यामुळे हे गाड्या उचलत नाही.
मग राहू दे ना, काय बोलतो बोलू दे ना तो.
बिंदास तुम्हाला काय करायचं.
हा राहू दे, तो काय बोलणार.
आणि सुपरवायझर असताना पण सुपरवायझर बोलत नाही, फक्त कर्मचारी बोलतात. यांना जिथून जिथून पैसे भेटतात त्या हातगाड्या उचलत नाहीये.
थांब ना, बोलते बोल, काय करेल तो बोलून, तो काय करून बोलणार आहे?
बस तुम्हाला काय करायचे ना मी उद्या दाखवतो. बस तुम्हाला काय बोलायचे ना तुम्ही बोलले, ज्या ऍटिट्यूड मध्ये बोलले ना तू, तुला उद्या कळल.
मला काही फायदा नाही. तू मला बोलून काही फायदा नाही.
सुपरवायझर सुपरवायझर असताना तू माझ्याशी बोलू शकत नाही.
तू आता बोल ना, कुठं पण बोल.
तू कर्मचारी आहे, तू कर्मचारी आहे, कर्मचारी आहे.
का कोण आले आम्हाला? तू कोण आहेस?
मी विभाग अध्यक्ष आहे.
तुझ्या हातगाड्यात के मग घरी जायचं, मग तू घरी जायचा.
विभाग तू कोण? ये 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 हा तुम्हाला समजल ही भाषा नाही भाषा उद्या आयुक्तांच्या सामने ठेवायची माझ्या आमनी, उद्या आयुक्तांच्या सामने भाषा ठेवायची.
हा तुझा तुझा हातगाड्यांचा काय संबंध? तुझ्या हातगाड्या काय संबंध काय? तू हातगाडीचे पैसे घेत, तू हातगाडीचे पैसे घेत, थांब ना.
तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्ही सुपरवायझर नाहीयेत.
तू हातगाडीचे पैसे घेत
तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्ही सुपरवायझर नाहीयेत माझ्याशी बोलायला.
का?
तुम्ही सुपरवायझर नाहीयेत.
ए समज
अधिकार महानगरपालिकेला फक्त सुपरवायझरला दिले बोलायला, कर्मचाऱ्यांना नाही.
राहू दे. हम्म मग कोणाला दिला अधिकार?
कर्मचाऱ्यांना नाही, सुपरवायझर सुपरवायझरांना दिले.
डोलं खाली कर, डोलं खाली कर.
तू काय करशील? तू काय करशील?
तू काय करशील?
तू काय करशील माझ्याशी?
तू तू काय करशील बोल.
तू काय करशील सांग ना.
तू काय करशील सांग.
तू काय करशील? तू काय करशील? तू काय करशील सांग.
काय करशील?
तू काय करशील?
गाववाला गाववाला थांब थांब थांब. मी नाही बोलू दे, बोलू दे.
तू काय करशील सांग. तू काय करशील? तू काय करशील? तू काय करणार आहे?
थांब रे बाबा, बोलू दे ना त्याला.
तू काय करणार आहे?
नाही, त्याला माहित नाही ना, त्याला माहित नाही मी कोण आहे.
मना नियम, मना नियम सगळं माहिती आहे.
काय कसला नियम आहे?
तुझा तुझा थांब.
पैसे घ्यायचा माहिती तुला?
काय काय तुला पैसे घ्यायचं माहिती का?
पैसे घ्यायचा माहिती तुला?
तुला तुला माहिती का? तुम्ही जर महानगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे ना, मग कर्मचारीचा सुपरवायझर असताना कोण बोलू शकताय?
हा थांब, हा, बोल बोल बोल.
बोल मला एक कदम थांब, मला तू सांग, सुपरवायझर असताना कर्मचारीचा काय संबंध माझे?
नाही ना बोल दे स्वप्नील, चल हा बोल. थांब थांब, स्वप्नील सांग त्याला. माझा माझा रेकॉर्ड सांग त्याला आता. माझा रेकॉर्ड सांग त्याला आता.
काय रेकॉर्ड सोड, सुपरवायझर असताना कर्मचारीचा काय संबंध माझ्याशी बोलायचा?
थांब ना, थांबा. हा बोल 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 ना, बोल.
बोल बोल, तू बोल ना
तू बोल ना आता. सांग. साहेबां थांब ना दोन मिनिटं.
मला. तू
साहेबांचा मेसेज काय आला ग्रुपला?
इथं मला सांग, आज काय?
स्वप्नील तू थांब ना, मला एकदा बोलू दे.
हा तू बोल.
स्वप्नील काय मेसेज साहेबांचा? हातगाड्यानं थोडं कारवाई करा.
किती वाजता?
तीन किती वाजता दिवस पाणी भरता
तो किती वाजता असतो द्या.
कोण?
आली.
मग मी तुम्हाला काय बोलताव?
तू थांब, मला एकदा बोलू दे.
मी तुम्हाला काय बाग, तुम्ही हा तुम्ही बोला.
तू मला एकदा बोलते काय सांगले साहेबाई, तीन वाजता मेसेज गेले की हातगाडीनं थोडं कारवाई करा, सकाळपासून पाणी भरतं.
हा हा
तर आम्ही सग- आम्ही काय केलं प्लॅन, संध्याकाळच्या आम्ही कारवाईला जाऊ म्हणून हातगाड तोडा.
हा
तर आम्ही आलो, आता आम्हाला तिथे तीन गाड्या भेटल्या, त्या घेतल्या. इथं तीन गाड्या भेटल्या, या घेत चालले. यो बोलतो गाड्या बोलतो घ्यायच्या ना, यो मध्ये बोलला आम्हाला कोण.
आता मी तुम्हाला सांगतो, तुमची ड्युटी किती वाजेपर्यंत आहे?
हा, सांग.
अकरा वाजेपर्यंत.
अकरा पर्यंत. हा, अकरा पर्यंत.
अकरा वाजेपर्यंत आहे. मग आता यात फक्त एवढ्या तीन गाड्या दिसतात आणि बाकी हा ठीक आहे, सहा थांबा, मी घालतो सहा गाड्या आहेत.
सहा गाड्या घेतल्या, गाडी किती राहतील? हा.
तिथून येताना फक्त तुम्हाला सहा गाड्या दिसल्या.
गाड्या आहेत का बघ जा तिथं, जा बघ, जा बघ.
तुम्हाला दाखवलं मी, दाखवलं मी.
मग दाखवले आम्ही घेऊ लगेच, घेऊ आम्ही उचलू.
हा का मग तुम्हाला दिसत नाही का बाकीच्या गाड्या येताना पकडताना?
आणि मग आता दिसलं त्याच घेऊ ना आम्ही गाड्या.
हा हा तुम्हाला दिसत नाही का गाड्या?
हा आपण आता दिसल्या त्याच घेतल्या ना आम्ही गाडी.
मग मी तुम्हाला दाखवतो, तुमच्या अकरा वाजेपर्यंत ड्युटी आहे ना, मी तुम्हाला गाड्या दाखवतो सगळ्या, मी तुम्हाला गाड्या दाखवतो.
आम्हाला दिसल्या घेऊ घेऊ सगळ्या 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 गाड्या होतो.
चला उचला माझ्या, चला उचला, चला गाड्या उचला, चला चला उचला, चला.
चल चल उचलो आम्ही, उचलो आम्ही गाडी. तुझी भाषा नीट ठेव जरा हो.
माझी भाषा बरोबर आहे. तू कर्मचारी आहे, कर्मचारी माझ्याशी बोलू शकत नाही, सुपरवायझर बोलू शकतो.
स्वप्नील, तुझी भाषा बघ त्याची काय.
मी सुपरवायझरशी बोलतो ना तेव्हा तू माझ्याशी मध्ये ना बोलू शकत. हा, आणि मी कोण आहे ना तुला समजल.
अरे तू कोण आहे, तू मला नको शिकू तू.
हा अरे तू नको शिकू, तू उद्या माझ्या ना आयुक्तांच्या आयुक्तांच्या दारणार आहे ना तुझी.
हा तुझं भाषा नको. मी बघ आता ड्युटीवर म्हणून काहीच बोलत ना मी हल्ली.
मग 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 तू ड्युटीवर ही भाषा बोलली उलटी.
हा हा उलटी भाषा नाही बोललो, माझी भाषा व्यवस्थित आहे.
हा हा उलटी रेकॉर्ड आहे. तुला काय बोलायचे तू समज, तुला काय करायचे ना, तुला काय करायचे ना तू समज, तुला काय करायचे समज, समज तुला काय करायचे समज, तुला हा तुला काय करायचं समज.
तू विदाउट ड्युटी असं तर सांगेन तो मला समजून सांग. तो मला ओळखते, तो मला ओळखते व्यवस्थित, तरी मला ओळखते, पण तो भाषा नीट बरोबर ना.
वैलक तर मग ही अशी भाषा नसती तुझी माझ्याकडून.
मी बोलत ना भाई, काय बोलतो?
तू कोण? मग तूच बोलले, तूच बोलले, तू कोण माझ्याशी बोलणारा? तुला काय करायचे? तू बोलले, तू बोलले, तू कर्मचारी.
काय कशाला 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 ऐकायचं आता?
जीवन जीवन ए जीवन काम करतो आपला खपला काम जा ना तू काय ए काय करतोय?
हा, मग संपला विषय ना. तू काय करणार आहे मला तर समजलं नाही. बघू दे काय करतो तू उद्या मला काय करता उद्या कुठं पण बोला उद्या, कुठं पण बोला उद्या, मला काही फरक पडत नाही.
मग समजल, समजल, उद्या समजल, उद्या समजल, उद्या समजल मी काय करीन, उद्या समजल, उद्या समजल.
मी कोणाला घाबरत पण नाही.
ओके ओके, नको घाबरू, नको घाबरू. हीच तुमच्या कर्मचाऱ्यांची दादागिरी आहे बस, हीच कर्मचाऱ्यांची दादागिरी आहे बस. इथून तर तुम्ही बघू शकता. हा बरं, काय करणार? हा कर काय?
काय बोलत आता?
गुंड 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 काय?
गुंड कोणला गुंडवला? मोबाईल घे, फक्त मोबाईल घे.
मोबाईल काय? मोबाईल घे घे. इथून फक्त पाच मिनिटं महानगरपालिकाचा वॉर्ड ऑफिस आहे. ही बघा आईस्क्रीमची गाडी, हे बघा. इथून जस्ट भेटतात त्याच्या मुलं हे गाड्या उचलत नाही बिंदास. तुम्हाला काय करायचं? आणि सुपरवायझर असताना पण सुपरवायझर बोलत नाही, फक्त कर्मचारी बोलतात.
काय बोलणार?
यांना जिथून जिथून पैसे भेटतात त्या आज गाड्या उचलत नाहीये बस.
काय करू तू बोलू?
तुम्हाला काय करायचे ना मी तिथे बस.
मला काही पाहिजे
तुम्हाला काय बोलायचे ना त्या ऍटिट्यूड मध्ये बोलले ना तू, तुला उद्या कळत. सुपरवायझर सुपरवायझर असताना तू माझ्याशी बोलू शकत नाही.
तू आता बोल ना, कुठं पण बोल.
तू कर्मचारी आहे, तू कर्मचारी आहे, कर्मचारी आहे, मी विभाग अध्यक्ष आहे.
हा बोलायला मला तू कोण आहेस? तुझ्या आघाड्यात ते मग घरी जायचं, मग तू घरी जायचा.
विभाग कोण ये ये हा तुम्हाला समजत ही भाषा आहे ना, ही भाषा उद्या आयुक्तांच्या सामने.
हा तुझा तुझा आघाड्यांचा काय संबंध?
तुम्ही सुपरवायझर नाहीयेत.
ए
अधिकार महानगरपालिकेला फक्त सुपरवायझरला दिले बोलायला, कर्मचाऱ्यांना नाही, कर्मचाऱ्यांना नाही, सुपरवायझर सुपरवायझरला दिले.
कोणा दिला अधिकार? बोला खाली कर.
काय करशील तू? काय करशील माझ्याशी?
काय करशील?
तू काय करशील सांग ना, तू काय करशील?